तर हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. माझ्या पोराचा आवाज आहे का? किती वैताग आणून ठेवला त्यांनी.
काय झालं? अभ्यासाला बस ना मग, तू का उठला? या पोराचा ना एक वैताग आलाय मला.
बघितलं असेल तुम्ही माझा हा टेन्शनपणा. तर हाय फ्रेंड्स, तर आज सुरुवात असन भेंडीपासून. तर आज खाणार आहे आम्ही भेंडी, भेंडी आणि भाकरी. मी बोलले काय खाऊ, तर भेंडी आणि भाकरी मला खाऊ वाटली म्हणून बोलले चला आता घेऊया बनवायला भेंडी आणि भाकरी. तर भेंडी आता माझी काल मार्केटला गेलते तर तिथनं पण मी घेऊन आले भेंडी, आणि पहिल्याची पण होती ती पण मी त्यात ॲड केली आणि बनवली. पहिल्याची होती ती जरा सुकून गेलती, पण एवढी नाही, नॉर्मलच फ्रीजमध्येच ठेवलेली होती. तर मग पहिल्याची घेतली मी बनवायला आणि जी आणलेली त्याच्यातली अर्धी घेतली आणि अर्धी माझ्या पोराच्या डब्याला ठेवून दिली मी आणि फ्रीजमध्ये. आणि त्यानंतर मग मी बोलले आज माझ्या पोराने एवढा वैताग आणून ठेवला आहे ना मला की काय सांगू तुम्हाला, सांगता येणार नाही एवढा वैताग आणून माझ्या पोराने मला ठेवला आहे. बघा माझ्या चेहऱ्यावरचे रिॲक्शन तुम्ही बघू शकतायत किती असं माझं रिॲक्शन रडण्यासारखं झालेलं आहे. खूप मला पोराने त्रास दिलेला आहे आणि अजून मी दुसरं बेबीचं प्लॅनिंग झालेलं पण आहे माझं, त्याच्यामुळं आता माझं काय हाल होणार आहे हे मी सांगू शकत नाही. जेलपेक्षा कमी नाही असा माझं हाल होणार आहे. तर भेंडीची भाजी मी बनवून घेतलेली आहे. तुम्हाला रेसिपी दाखवायला मला का तेवढा टाईम बिलकुल नाही, म्हणून मी डायरेक्टली रेसिपी झालेलीच दाखवली असते. बघू शकता कशी झालेली आहे भेंडीची भाजी, मस्त अशी सुकीशी अशी, तेल पण जरा कमीच टाकलं, जरा जास्त पण टाकते, पण आज जरा कमी टाकलं. या माझ्या पोराने काय केलं बघा, इथं त्यांनी तेल बेसिंगमध्ये टाकलेलं आहे म्हणून मी त्याला फटके देत आहे आणि ओरडत आहे. बघा कसं बेसिंगमध्ये ओतून दिले, त्याला तिथं बसायचं म्हणून तो बोलला हे काय करतं इथं तेल दे फेकून, आणि असं ओतलं अर्धं, नशीब सगळं नाही ओतलं, अर्धच ओतलं. असा राग आला ना. ते इथं पण मी भाकऱ्या बनवायला घेते तर त्याची मधा मदत नुसती लुडबुड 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 चालूच आहे. फ्रेंड्स बघू शकता तुम्ही, हे बघा कसं आलाय. हे बघा आता मला तिथं परात ठेवायचे, मी ती परात घेतली खालून, मी बोलले धुवून घेते थोडीशी, धुवून घे घेते तिकडं. तर त्याची लगेच तिथं मधात गाडी ठेवली. त्याला बोलले ए काय रे काढ गाडी, इथं तुला गाडी ठेवायची का, जा ना तिकडं खेळला, नुसता वैताग आणून ठेवलाय त्यांनी. सरक सरक ते नुसता माझ्या मधोमध डब्बाच काय घेईन, हे इथंच काय उभा राहीन, पाठीच काय उभा राहीन, हेच काय करीन, तेच काय करीन, नुसता वैताग. फ्रेंड्स तुमच्या पण मुलांचा तुम्हाला असाच वैताग आलेला आहे का? मला नक्कीच समजवा, नक्कीच सांगा. मग ते पॅनमध्ये तेल होतं, मी बोलले आता ठेवलं तर वतून टाकेन तो पूर्ण, त्यापेक्षा आपण किटलीत वतून ठेवलेलं बरं, म्हणून मी बोलले वतून ठेवते. तळण्यासाठी ठेवलेलं मी नाही, पण ह्यो पोरगा काय सांगायचं गॅरंटीच नाही. म्हणून मी बोलले जाऊ दे, वतून ठेवते, जेव्हा लागेल तेव्हा मी घेईन. तर मी आता भाकरी बनवते, दोनच भाकऱ्या बनवणार आहे, मस्त जाडशा बनवणार आहे, एक माझ्या नवऱ्याला आणि एक मला, दोनच भाकऱ्या बनवणार आहे. किचन वाटा मी बोलले जरा साफ करून घेते. किचन क्लीन असलं तरच मला जेवण बनवू वाटतं, नाही तर मला जेवण बनवू वाटत नाही. मी दोन दोन मिनिटाला एक एक भांडं उचलतच असते. एकीकडे मी बघू शकते तवा मी ठेवलेला आहे, फास्ट गॅसवर तवा ठेवायचा आहे आपल्याला. पण मला भाकर बनवायला जरा टाईम लागला, कारण की ते भा जे भाकरीचं पीठ आहे ते जरा म्हणजे कसं झालं आहे, लई दिवस झाले त्याला, म्हणजे जास्त दिवस भाकरीचं पीठ ठेवल्याने खराब होतं. त्याच्यामुळं मग ते जे भाकरी ती आहे ती म्हणजे तरी मी पीठ कडक मळलं, मला माहीत होतं की भाकरी नीट होणार नाही, तरी मी पीठ म्हणजे जरा निब्बारच मळलं की तुटावं नको म्हणून. तरी पण ती लास्टला टाकताना थोडीफार अशी तुटलीच. तर मग मी तो तुकडा टा ठेवला वापस आणि जॉईन केला. तर बघू शकता या पद्धत आपल्याला बघा मस्त असं चांगलं दाबून असं मळून घ्यायचं आहे. जेवढा काही राग असेल तो सगळा त्या भाकरीच्या पिठाच्या वरती काढून टाकायचा आहे, कारण की एवढा वैताग आलाय ना अगोदरच मला एकदम अशक्तपणाने होत होतं, मला उभं राहायला पण होत नव्हतं, तरी भूक लागलेली. म्हणून काय करू कसं करू, तर मी बोलले भाकरीच बनवते, जाऊ दे झटपट फटपट होऊन जाईल आणि पोट पण भरून जाईल. म्हणून मी नेहमी बोलले एक एक दोन दोन बनवण्यापेक्षा मस्त असे जाड दोन भाकऱ्या बनवते. बघू दे बघू शकता कसे असे उंडे घेतलेत मी मोठे मोठे. तर एक उंडा असा साईडला ठेवून द्यायचा आपल्याला. त्यानंतर मग पीठ टाकून एक भाकरी आपल्याला अशी चांगली अशी थापून घ्यायची आहे. बघू शकता थापायची माझी पद्धत कशी आहे. तरी थापताना पण माझं काय होतं, भाकरी फुगत नाही, कारण की माझी थापायची जी पद्धत आहे ना ती जरा मला माझ्या सासूकडनं शिकून घ्यायला लागल. <laughs> कारण मी भाकऱ्या खरं बोललं तर मला लग्नाच्या आधी भाकऱ्या काय भाकऱ्याचं नावसुद्धा माहिती नव्हतं, कधी बनवून खाल्लेलं पण माहिती नव्हतं. जेव्हा सासूकडं राहिले चार वर्ष तेव्हा जाऊन मला भाकऱ्या यायला लागल्या. तसं तिने पण मला कधी भाकऱ्या बनवून दिल्याच नाही, हमेशा तीच बनवायची. म्हणून मी बोलायची ना मला कंटाळा आला बनवा आई तुम्ही, तर ती लगेच बनवायची बिचारी. माझी सासू बिचारी चांगली होती, कशी काय नव्हती, पण मी माझी स्वतः शिकले, कारण की <laughs> आता कसे वेगळे राहायला आले ना, म्हणजे साईडला दुसरीकडं आम्ही ज्या एरिया राहत होतो तिथं नाही चांगलं ना, म्हणून मी इकडं बाबू मोठा होतोय म्हणून इकडं निघून आले फ्लॅटमध्ये. तर भाड्यानेच राहते मी, काही माझं स्वतःचं घर नाही आहे. तर बघू शकता हे बघा इथे आपली भाकरी रेडी झालेली आहे. तर मी तव्यावर टाकते. आता टाकताना बघा तुम्ही मुवमेंट, एक तुकडा खालीच पडतो भाकर टाकताना. माझं असं मस्तक फिरताना असं काय झालं ना भाकरी करताना, तर मग माझं ना मस्तक ते भाकरी करायचं पण मन उडून जातं बाहेर. हे बघा बघू शकताय पडला तुकडा, लावते मी, चिपकवायला लागले पाण्याने. आता पाणी असं चांगलं असं लावून घ्यायचं आपल्याला त्याच्यावरती, आणि पाणी लावल्या लावून झाल्या झाल्या लगेच भाकर पलटायची. मी काय करायची पलटायचीच नाही, मी बोलायची जाऊ दे शिजू दे चांगलं खालून पण, मग वरून शिजवायचं मग काढून टाकू भाकर. पण नाही, आपण पाणी लावलं लावलं लगेच भाकर पलटायची, म्हणजे भाकर फुगती. तर मला हे माहितीच नव्हतं. मग मला माझ्या सासूनी त्या दिवशी एकदा मी बनवत होते तर मला सांगितलं लगेच पलटायचं, लगेच ठेवू नको जास्त उशीर, मग म्हणून फुगत नाही तुझ्या भाकऱ्या.
मग ते आठवून मग मी तरी मला टाईमच होतो, हातबीत धुते आणि मगच पलिता उचलते, अशी तर माझी पण तारा. मग आता भा भाकरी पलटते, पण काय झालं भाकरीला खाली म्हणजे तवा लईच उशीर हे झाला ना, तापला ना, तर जरा जास्त शिजली तरी पण बघा तुम्ही, हे बघा कशी शिजली, तरी भरपूर शिजल्या. ते एक साईड शिजवायचे आणि काढायचे झालं, एक साईड तर पुरी शिजूनच गेली. आता मी पा जो दुसरा उंडा आहे तो घेते बनवायला. हे बघा बघू शकताय. तर ही एक बनवून झाली ना भाकरी, मग चांगला आपण मस्त दाबून खायला बसूया. तर संध्याकाळची वेळ झालेली आहे, माझा नवरा आता येणार आहे आणि त्यांनी मा हे सगळं बिस्किट वगैरे साबण सगळं संपलेलं घरात. मग त्याला मी आणायला सांगितलं, त्यांनी ही एक सोडून चार पाच सात आठ बिस्किट घेऊन आला. आणि साबण वगैरे पण नाही, तर खाली किराणा पण नाही ना की जाऊन घेऊन यावं, मग त्यालाच आणायला जायला सांगतं. मला दूध पावडर आवडते ना, म्हणून माझ्या नवऱ्याने बघा स्पेशली माझ्यासाठी दूध पावडर पाठवले. मला मी हसले, म्हणजे खुश होतं ना आपल्या नवऱ्याने आपल्याला काय घेतलं तर, म्हणजे कसं छान वाटतं. आणि मी आज बनवणार आहे स्पेशल असं मटण. म्हणजे मिस्टरांनी दुपारीच मटण आणून दिलं. खरं बोललं ते मटण दुपारीच बनवायचं होतं, पण मी दुपारी भेंडीची भाजी आणि भाकरी बनवली म्हणून दुपारी मटण नाही बनवलं गेलं आणि संध्याकाळीच बनवते बोलले. आणि हे बघा मी चाय ठेवला आहे मस्तपैकी. आता बाबूला आणि मला अद्रकचा, मला अद्रकच्या चायशिवाय चाय जातच नाही, पहिली गोष्ट अद्रकचा चाय असा लागतो. माझा पोरगा नुसता माझ्या पुढं पाठीनं लुडबुड लुडबुड करतच असतं. तुम्ही बघा आता इकडं पुढं पण कसं डॅन्स करन तो. हे बघा चाय मस्त असा आपला रेडी झाला आहे. चांगला त्याला आटून देते मी मस्त, मगच पिते. मला असं पटकन चाय असं जातच नाही, असं चांगलं आटलं असलं तर जात. मी बोलले चला दूध चाय होते तोपर्यंत दूध पावडर खाऊन घेऊया, नंतर खाणार होते, कारण की कसं दूध पावडर पण गोड आहे, त्यानंतर मग मला चाय जाणार नाही. पण आणली आणि बघितलंय ठेवू असं वाटतच नाही, म्हणून पहिले पहिला आपण खाऊन घेऊया, जाऊ दे नंतर मग पाणी पिऊन वापस तोंड आहे तसं करून घेऊन चाय पिऊन घेऊया. चाय बिस्किट खायला लागतं ना, चाय बिस्किट खाऊन घेऊया. तर मग खाऊन घेतलं पाहिजे. आता इथं माझ्या मुलाचा डॅन्स बघा तुम्ही कसा, हे बघा हाय का हाय असं तर चाय हो गया क्या, चाय हो गया क्या चालायचं त्याचं. हे बघा इथं चाय वतलाय, मी घेतीये, पण ह्याचं मधात लुडबुड लुडबुड चालूच असतंय बघा, असं एवढा त्रास देतो ना. तर आता चाय वगैरे पिऊन झालंय, तर मी भिजत घातलेलं दुपारीच मी हे मटकी आहे. मी बोलले भाजी बनवायला कधी काय होते काय नाही, म्हणून बोलले मटकी भिजत घालून ठेवा म्हणजे आपल्याला बनवायला होईल. आणि एका साईडला मी उडदाची डाळ आणि तांदूळ भिजत घातले, म्हणजे आपल्याला उद्या सकाळच्याला नाश्त्याला मी बनवणार आहे इडली. तर आता त्याची रेसिपी पण मला टाकायला टाईम भेटला तर टाकेन, कारण उद्या माझ्या पोराला रिक्षामधून शाळेत असं पाठवायचं आहे. त्याचा पण व्हिडिओ काढायला भेटतो की नाही काय माहिती. तर आता मी संध्याकाळ मटण बनवायला घेतलं आहे, बघू शकताय. इथं भात ठेवलाय. भाकऱ्या बोलले बनवीन, परले कंटाळा आला म्हणून नाही बनवल्या. मग भातापासून दी एंड केला. चला तर मग बाय. माझ्या चॅनलला ज्यांनी पण लाईक केलं नसेल त्यांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे माझा पोरगा बघा कसा उताना झोपलाय. ये बोलते जेवायला तर तिथं जाऊन झोपलाय. मला बोलते फोन दे, फोन दे.